मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिवसेनेनं आता सामनाच्या माध्यमातून थेट मुख्यमंत्र्यांवरती टीका केलेली आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आणि खासदार Sanjay Raut सर आहेत. सर, नेमकं काय म्हणायचं आहे, तुम्ही आता थेट मुख्यमंत्र्यांवरती निशाणा साधलाय?
हे तुमचं <clears throat> विधान चुकीचं आहे की मुख्यमंत्र्यांवरती टीका केली आहे किंवा निशाणा साधला आहे. या गोष्टी होत असतात, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा मराठा समाजाच्या मागण्या, एक मोठा समाज गेले वर्षभर त्याची खदखद आपण पाहतो. जिल्ह्या जिल्ह्याचा समाज रस्त्यावर उतरला. मुंबईमध्ये क्रांतिकारक असा महामोर्चा निघाल्यावरती काही आश्वासनं दिलेली आहेत, ती आश्वासनं जर पूर्ण झाली नाहीत वेळेत तर आम्ही समाजात लोकांमध्ये फिरतो, महाराष्ट्रात फिरतो, आजही मला ती खदखद दिसते आहे. पुन्हा एकदा ही खदखद अशी उफाळून वर येऊ नये आणि महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आणि अराजक निर्माण होऊ नये यासाठी कोणत्याही प्रकारचं वेळ काढू धोरण न स्वीकारता या ज्या मागण्या एका मोठ्या समाजाच्या आज समोर आहेत त्याच्यावरती समित्या उपसमित्या होतच राहतात. बुलेट ट्रेनला कुठलीच समिती नव्हती. एवढी मोठी 1,20,000 कोटीची बुलेट ट्रेन जी काय अहमदाबादपासून मुंबईपर्यंत आणतात त्याच्यावरती कुठली समिती होती? सरकारकडे पैसे नसताना ते आपण बुलेट ट्रेन करतो आहोत. मग महाराष्ट्रातला हा लढवय्या समाज आहे, हा <clears throat> एक कृषीप्रधान असा समाज आहे, कष्टकरी समाज आहे, त्याच्या मागण्यांसाठी आता उपसमिती समिती यातून बाहेर पडलं पाहिजे. समिती असू द्या, उपसमिती असू द्या, पण तात्काळ रिलीफ काय देता येईल अशा प्रकारची मागणी समाजातून होते आहे. त्याचा विचार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी करायला हवा.
धन्यवाद सर IBN लोकमतशी बोलल्याबद्दल. तर मराठा समाजाला न्याय हा बुलेट ट्रेनच्या वेगाने मिळाला पाहिजे अशी मागणी शिवसेनेने केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बालकृष्ण शेट्टीसह उदय जाधव, ibnlokmat, Mumbai.